प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास नारळाची चटणी करून दाखवणार आहे, ती पहा. आता नारळाच्या चटणीला काय करायचं ते कृतीमध्ये बघा. मी आता एक पडी तेल टाकते. एक पडी तेल कढईमध्ये टाकून दिलं. आता याच्यामध्ये ही आपली मूग डाळ असते, ही मूग डाळ आहे. तेल कडकड होऊ द्यायचं. तेल कडकड झाल्यावर हे मूग डाळ टाकायची आणि हलवायचं याला. त्या हे बघा, ही मूग डाळ आहे आणि मूग डाळी बरोबरच अगोदर आपण तर हे असं खोबरं फोडून घेतलं. हे खोबरं फोडलं, अर्ध खोबऱ्याचं आपण काय केलं, बारीक काप करून घेतले. अर्ध्या खोबऱ्याचे बारीक काप केले आहे बघा, हे बारीक काप केले अर्ध्या खोबऱ्याचे. आणि एक नारळच घेतलं होतं, हे एवढं राहू दिलं. मग आता फोडणी देताना मुगाची डाळ टाकली आहे. आता मुगाच्या डाळीबरोबर आता तुम्हाला माहीतच आहे, कोणतीही चटणी म्हटली म्हणजे तिला मिरच्या लागतात. हिरव्या मिरच्या चार पाच टाकायच्या, खमंग भाजून घ्यायच्या त्यावर हिरव्या मिरच्या टाकायच्या. बघा मुगाची डाळ गॅस कमी, बाय लाल झाली आहे मुगाची डाळ. आता तिच्याबरोबरच काय टाकायचं, चना डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, ही पण टाकून घ्यायची. हे टाकले. आता ही पण अशी खमंग होऊ द्यायची. मूग डाळ किती छान खमंग झाली तशी ही पण खमंग होऊ द्यायची. आणि याच्याबरोबर काय टाकायचं, कढीपत्ता. हे बघा, एवढा एवढा कढीपत्ता पण टाकायचा. कढीपत्ता कढीपत्ता बघा आपली डाळ किती सुंदर होते, लाल खमंग आणि वास सुद्धा येतोय कढीपत्त्याचा त्याच्यात. आणि एवढंच काय, आपण भाजताना सुद्धा कोथिंबीर टाकला तरी चालते. हा कोथिंबीर पण टाकते याच्यामध्ये. बघा ही डाळ कशी खमंग भाजली गेली, वास पण येतोय याचा खमंग, मिरच्या भाजल्या गेल्या, तुम्ही बघताच आहे. आणि आता या याच्यामध्ये आपण काय करू, जिरं पण टाकू. जिरं टाकायचं, एक दोन चमचा जिरं टाकायचं बस. हे जिरं झाल्यावर आता तुम्हाला माहिती आहे ही डाळ किती लाल झाली आहे, खमंग झाली आहे, हिचा वास येतोय बघा. आता याच्यामध्ये आपण हे काप केलेले बघा, किती सुंदर काप आहे, पांढरे शुभ्र ताजं ताजं नारळ होतं. आता हे पण टाकून द्यायचं आणि थोडा फुल गॅस करायचा थोडा. बघा आता हे सुद्धा असं खमंग भाजलं गेलं पाहिजे, हे सुद्धा खमंग भाजलं गेलं पाहिजे, भाजतच राहतं. बघा आता हे खोबरं पण लाल झालं. हा, गॅस कमी, गॅस काय करायचं, कमी करायचं आणि आपल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. गॅस बंद करायचा, गॅस बंद. आहे डाळ, मुगाची डाळ, चना डाळ, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, सगळं साहित्य आपण भाजून घेतलंय, भाजून घेतलंय सगळं साहित्य, सगळं साहित्य आपण भाजून घेतलं. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. बघा डाळ पण किती खमंग झाली आहे, सगळं आपलं जिरं ते सगळं खमंग झालं. आता मी याला काय करते, बारीक करून घेते. याला काय करायचं, बारीक करून, वास खूप छान येतोय, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे जे मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे ते आता बारीक करायचं. बघा हे किती छान झालं आहे बारीक करून, एवढा लगदा झाला. आपण अर्धी वाटीचं हे केलं होतं, एवढा याचा असा बारीक लगदा तयार झाला म्हणजे चटणी. आता ही कढई ठेवली, परत याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं, टाकायचं ते टाकायचं आणि काय करायचं, हे जिरं पण टाकायचं थोडं. काय टाकायचं, जिरं. आपण चटणी करताना सुद्धा कोथिंबीर घातला म्हणून तो एवढा हिरवागार आहे. आता कढीपत्ता सुद्धा, गॅस कमी, गॅस कमी, गॅस कमी. बघा आता हा कढीपत्ता थोडा हे होऊ द्यायचा. आपण किती तेल टाकलं, एक पळी जिऱ्याची फोडणी आणि हा कढीपत्ता झाला. तर याच्यामध्ये आता एवढा लगदा आपला एवढी चटणी तयार झाली आहे. तर मी आता इथं टाकणार आहे.
जास्त जळू द्यायचं नाही फोडणी, जास्त नाही. गॅस लावा. वास सुंदर येतो आहे. कलर बघा, कलर बघा किती सुंदर आहे. <laughs> किती सुंदर आहे बाई. <laughs> कलर बघा किती सुंदर आहे. आणि केवढी आपली अर्ध्या वाटी नारळाची, आणि हे बघा किती नारळाची चटणी सुंदर दिसते. तिचा कलर किती सुंदर आला. आणि त्याला फोडणी काय दिली आपण? कढीपत्ता, जिरं. आता याच्यात थोडं पाणी टाकलं अजून तरी चालेल. हे धुवून टाकायचं, कारण ही जी आपली चटणी असते हे काय करायचं, धुवून टाकायचं. बघा आपली हे घरगुती चटणी एखाद्या हॉटेलच्या चटणीसारखी झाली आहे. आपण तुम्ही हॉटेलमध्ये खात असाल, आता आपली एवढी चटणी आहे, त्याला मीठ किती लागतं, तर हे मीठ टाकायचं दोन चमचे. आता आपण अंदाजानं मीठ टाकायचं की ह्या चटणीला किती मीठ लागेल. हे झालं. हे <laughs> बघा किती सुंदर चटणी तयार झाली. तुम्ही पण घरी अशी चटणी करा. गॅस कमी करा, बंद केला तरी चालेल, शिजली आहे ती. आता गॅस कमी करा का बंद करा, चटणी शिजते आहे. हे बघा, तुम्हाला वाटत असेल ना, विश्वास बसत नसेल तर बसवून घ्या. चटणी शिजते आहे, फोडणी दिली आहे, खमंग वास येतो आहे, सुंदर वास येतो आहे. नाही याच्यामध्ये काय, आता गॅस बंद करते मी. तुम्ही बघताय सुंदर चटणी तयार झाली. आणि याच्यामध्ये काय करायचं, लिंबू टाकायचं. असं लिंबू टाकायचं. लिंबू असं दाबूनच घ्यायचं, म्हणून मग याची चव इतकी सुंदर लागते बघा. असं लिंबू टाकते मी, असं लिंबू टाकते. ही आपली घरगुती नारळाची चटणी खाऊन तर बघा, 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 बघा. आणि तुम्ही पण अशी नारळाची चटणी घरी करून पहा. हे बघा कलर किती सुंदर आलाय, ते किती सुंदर आलाय. हे नारळ काढून ठेवते, तुम्हाला वाटीमध्ये दाखवते. आता आपल्या घरी जर डोसे केले किंवा इडल्या केल्या तर ही अशी चटणी वाढायची.
अशी चटणी वाढायची, अशी घट्ट. ज्याला पातळ लागत असेल त्याने पातळ केली तरी चालेल. तर अशा प्रकारची नारळाची सुंदर खमंग, आता इतका सुंदर वास येतो आहे की मला असं वाटतं आताची चटणी खायला सुरुवात करावी. तर तुम्ही पण तुमच्या घरी अशीच चटणी करा आणि सगळी कृती बघितली आहे तुम्ही. हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.